नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी समोर वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण पाहणार आहोत. ही वीण 4 ओळींची आहे आणि यासाठी 3+2च्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. ही 3D दिसते, हे बघा, दिसत असेल तुम्हाला. ही अगदी अशी प्लेन दिसत नाही. कुठल्याही प्रकारच्या स्वेटरसाठी तुम्ही ही वापरू शकता. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय सोपी अशी ही वीण आहे. हे बघा, सुईवर 3+2च्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिला टाका आणि शेवटचा टाका हे एजिंगचे आहेत. हे यामधले मोजायचे टाके नाही आहेत, तर मधले जे टाके आहेत त्यामध्ये वीण येणार आहे. पहिली ओळ ही सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार इथे सुरू होतो, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे आहे. 2 उलट. आता आत धागा घ्यायचा आहे आणि हा टाका सुलट विणायचा आहे. हे 2 टाके उलट विणलेले आहेत, त्यामुळे धागा आत आहे. हा धागा असाच आत ठेवायचा आणि हा सुलट विणायचा की आपोआप इथे आत धागा येतो. त्यानंतर पुन्हा आत धागा घ्यायचा आणि हे 2 टाके उलट विणायचे आहेत. उलट विणताना याप्रमाणे आटी घ्यायची आहे, सुईला गोल फिरवून, त्यानंतर 2 उलट, पुन्हा एक सुलट आत धागा घेऊन धागा असाच ठेवायचा आहे आणि एक सुलट. हेच रिपिटेशन असणार आहे 3 टाक्यांमधलं. 2 उलट विणताना आत धागा घ्यायचा, 2 उलट, पुन्हा आत धागा घेऊन एक सुलट. थोडक्यात पहिले 2 उलट विणल्यानंतर धागा हा नेहमी आतमध्येच राहील आणि टाके विणायचे आहेत. 2 उलट, पुन्हा आत धागा घेऊन एक सुलट, पुन्हा आत धागा घेऊन 2 उलट. याप्रमाणे ही पहिली ओळ पूर्ण करायची आहे. शेवटी आत धागा घेऊन 2 उलट येतात. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झालेली आहे. पहिल्या ओळीचा जो शेवटचा स्टार आहे त्याच्यानंतर हे 2 टाके उलट विणायचे. दुसरी ओळ अगदी सोपी आहे. पहिला उचलून घ्यायचा एजिंगचा, त्यानंतर 2 सुलट, 3 उलट. याप्रमाणे शेवटचे 2 टाके आणि एक एजिंगचा टाका उरेपर्यंत, म्हणजेच एकूण 3 टाके उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे.
2 सुलट, 3 उलट, 2 सुलट, 3 उलट. ओळीच्या शेवटचा स्टार इथे येतो, त्यानंतर हे 2 टाके शेवटचे आहेत ते सुलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा. दुसरी ओळ पूर्ण झालेली आहे. तिसरी ओळ सुलट बाजूला, पहिला उचलायचा, त्यानंतर आत धागा घेऊन 2 उलट. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2 उलट, 3 सुलट, पुन्हा 2 उलट, 3 सुलट, 2 उलट, 3 सुलट, 3 सुलट. शेवटी दुसऱ्या स्टारनंतर हे 2 टाके आहेत ते उलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. या विणीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ओळ सुरुवात होताना जो पहिला स्टार असतो त्याच्या आधी कुठलेही टाके नाहीये. पहिल्या स्टार नंतर रिपिटेशनला सुरुवात होते. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला, पहिला उचलायचा, 2 सुलट, 3चा 1 उलटप्रमाणे करायचा. हेच रिपिटेशन असणार आहे. 2 सुलट, 3चा 1 उलटप्रमाणे करायचा, 2 सुलट, 3चा 1. याप्रमाणे ही ओळ येईल. शेवटी दुसऱ्या स्टार नंतर हे 2 टाके राहतात, ते 2 सुलट विणायचे. शेवटचा टाका उलट एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली, वीण पूर्ण झालेली आहे. ह्या 4 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या की ही वीण येत जाते. मुख्य म्हणजे ही वीण खूप लवकर लवकर वाढते, त्यामुळे जिथे जास्त विणकाम आपल्याला करायचं आहे तिथे तुम्ही ही वीण उपयोगी आणू शकता. व्हेरिएशन फार नाही आहे, लक्षात ठेवायला खूप सोपी आहे. तुम्ही स्वेटर बरोबरच स्कार्फसाठी वगैरे सुद्धा, शालीसाठी वगैरे सुद्धा वापरू शकता. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.